नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. खरं तर आजचा विषय हा खूप मजेशीर आहे. वेगवेगळ्या विषयाला अनुसरून आपण चर्चा करत असताना आज खूप मजेशीर विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर विषयाकडे वळूया आपण. आज मी एक ठिकाणी मुलगी पाहण्याचा कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी गेलो होतो. बरेच पै पाहुणे मंडळी दोन्हीकडची आलेली होती आणि खूप गप्पा चर्चा असं त्या ठिकाणी वातावरण होतं. मग दुपारी सर्वसाधारण बारा साडेबाराची वेळ असेल आणि आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो तिथली मुलगी होती आणि नवरदेव बाहेरगावचा होता. तुम्ही म्हणाल हे आज काय नवीनच, अहो पण विषयच तसा इंटरेस्टिंग आहे ना. एक पाच मिनटं झाली, दहा मिनटं झाली, पाहुणे मंडळी अजून आली नव्हती. इकडच्या तिकडच्या गप्पा रंगत होत्या. आता निवडणुकींचा कालावधी आहे, त्यामुळं कोणाचं वारं कसं, कोणाची गॅरंटी काय, असं वेगवेगळ्या विषयावर एकमेकांची चर्चा सुरू होती. तेवढ्यात ज्या ठिकाणी मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी नवरदेवाकृती मंडळी आली. मंडळी आली, सगळे घरातली सगळी मंडळी होती, ज्येष्ठ मंडळी, पै पाहुणे, जवळजवळ त्यांची एक जीप भरून, कार भरून माणसं त्या ठिकाणी आलेली होती. मग मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम ठरला. त्या ठिकाणी मुलगी पाटावर बसवली आणि मी सहज विचारलं, मुलगा कुठं आहे? सगळे स्तब्ध झाले, शांत झाले. मुलगा कुठं आहे? तर मुलाचे वडील म्हटले, मुलाला खूप काम असतं, मुलगा बाहेरगावी सर्व्हिसला आहे आणि त्यामुळं आम्ही मुलाला यावेळेस काय घेऊन आलेलो नाही. आणि म्हटलं लग्न मुलीबरोबर त्या मुलाबरोबर करायचं आहे, त्या मुलीला मुलगा पसंत पडला पाहिजे, मुलीला मुलाला मुलगी पसंत पडली पाहिजे, आणि तुम्ही कसं काय बिगर मुलाचा तुम्ही मुलगी बघायला आलेला आहे? ते म्हणले आमच्या गॅरंटीवर त्याला ती मुलगी आम्ही पसंत केली, आम्ही गॅरंटी दिली की तो पसंत करणार आहे. त्याला म्हणलं आता हे वेगळंच आहे.
मुलाच्या वडिलांच्या पसंतीवर, वडिलांच्या गॅरंटीवर मुलगा मुलीला पसंत करणार हे थोडं आजच्या डिजिटल युगात थोडं कठीणच वाटतंय म्हटलं. मग वडिलांनी सांगायला सुरू केलं, मुलगा अशा अशा मोठ्या I T कंपनीत सर्व्हिसला आहे, त्याला इतकं इतकं पॅकेज आहे, मुलगा असा असा दिसायला सुंदर आहे, मुलाचं कर्तृत्व एवढं एवढं मोठं आहे आणि मुलगा आमचा लय भारी आहे. मग मी हळूच म्हटलं, त्याला बघितल्याशिवाय भारी आहे असं कसं आम्ही समजायचं किंवा कसं ठरवायचं? ते म्हणले माझी गॅरंटी. अच्छा म्हणलं, तुमची गॅरंटी, ठीक आहे. मग पाच दहा मिनटं गेली. मी म्हणलं मुलानं शिक्षण कुठं घेतलं ते आम्हाला माहीत नाही. मुलगा सर्व्हिस करतोय कंपनीत, इतकं मोठं पॅकेज आहे हे माहीत आहे. मुलानं कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजला शिक्षण घेतलं ते आम्हाला माहीत नाही. बरं असू द्या म्हटलं. मुलाला व्यसन वगैरे छे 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 त्याची आम्ही गॅरंटी देणार. अहो मुलगा म्हणलं शहरात राहतो, तुम्ही गावाकडं असता आणि आजच्या पिढीची तुम्ही कशी काय गॅरंटी देऊ शकता? नाही नाही म्हणले, मुलगा आमच्या ऐकण्याच्या बाहेर नाही. अरे वा म्हटलं, छान, चांगली गोष्ट आहे, संस्कारी मुलगा आहे तुमचा. आणि असं करत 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 विषय थोडासा आणखी वेगवेगळ्या विषय, शेतजमीन किती आहे, मग मग मुलीला तुम्ही कसं ठेवणार, अशी वेगवेगळी चर्चा सुरू झाली. आणि मग एक थोडासा गमतीचा विषय समोर आला. मी त्यांना म्हटलं, या आजच्या आधुनिक काळामध्ये जर मुलानं मुलीला नाही पाहिलं, मुलीनं मुलाला नाही पाहिलं तर लग्न कसं आपण ठरवणार? नाही म्हणले मुलाला वेळ नसतो आणि तो सहा सहा महिने वर्ष वर्ष गावाकडं येतच नाही. मग म्हणलं लग्न मुलीचं त्या मुलाबरोबर करायचं आहे आणि ते जर गावाकडे येत नसेल किंवा वर्ष वर्ष त्याला वेळ नसेल. नाही म्हणले सगळं आम्ही मुलीचं बघणार, मुलीला काही कमी पडणार नाही, खायला प्यायला कपडा लत्ता सगळं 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 आमची गॅरंटी. छान आहे म्हटलं, मग काय अडचण नाही. मग पाच दहा मिनटं गेली आणि मुलीला विचारलं, बाळा हे असं असं पाहुणे म्हणतायत, मुलाला वेळ नसतो, अमकं तमकं असं तसं, आणि मग काय करायचं? तर मुलीनं एकच प्रश्न केला, की यांच्याकडे सुबत्ता आहे, पैसा आहे, सगळं आहे, परंतु समोर मुलगा कोण आहे हे मला माहीतच नाही आणि तुम्ही जे ज्या व्यक्तीला मी कधी बघितलंच नाही त्याच्या बरोबरच्या लग्नाची बोलणी माझ्याबरोबर तुम्ही करायला लागलेला आहे. मग त्या ठिकाणी आपण थोडंसं विचार करू म्हणून पाहुण्यांना जाऊन दिलं. सगळं चहा पाणी नाश्ता झाला आणि पाहुण्यांना म्हटलं, आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष मुलगा बघितल्याशिवाय ही बोलणी काय पुढं जाणार नाहीत. विषय त्या ठिकाणी थांबला. मग आता मला सांगा, या सांसारिक गोष्टीमध्ये आई वडिलांनी कितीही मुलीला जीव तोडून जरी सांगितलं, माझा मुलगा असा आहे, माझा मुलगा तसा आहे, माझा मुलगा निर्व्यसनी आहे, त्याला इतकं पॅकेज आहे, इतकं तो कमावतो, तो दिसायला खूप सुंदर आहे, त्यावर त्या मुलीनं विश्वास ठेवला नाही. आणि आपण एखाद्या पक्षानं एखाद्या व्यक्तीच्या गॅरंटीवर एखाद्या मतदारसंघात जर एखादा नौका उमेदवार त्या ठिकाणी दिला, त्याची कसलीही आपल्याला पार्श्वभूमी माहीत नाही, तो काय करतो, तो किती हुशार आहे, त्याची क्षमता काय आहे आणि तो काम करेल का नाही. परंतु एका व्यक्तीच्या गॅरंटीवर आपण त्या ठिकाणी त्या उमेदवाराला स्वीकारू शकतो का? मला सांगा, ज्या ठिकाणी ज्या घरात आपल्याला एकच मुलगी नांदवायची द्यायची, ती मुलगीसुद्धा मुलगा बघितल्याशिवाय त्या मुलाला पसंत करू शकत नाही. परंतु आपले भारतीय मतदार ज्या मतदारसंघामध्ये एखाद्या व्यक्तीचं काम शून्य आहे त्या उमेदवाराला जनतेनं कधीही पाच पाच वर्ष बघितलेलं नाही, तो व्यक्ती पाच दहा वर्षात त्या मतदारसंघात कुठेही फिरकलेला नाही, अशा व्यक्तीला एखाद्याच्या गॅरंटीवर तुम्ही मतदान करणार आहे का? उद्या तो उमेदवार जवळजवळ अठरा ते वीस लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि जवळपास त्या मतदारसंघाची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या आसपास असते. त्याच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, त्याच्या रस्त्याचे प्रश्न, त्यांच्या शिक्षणाचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी, असंख्य समस्या असतात. आणि त्या ठिकाणी तो जर व्यक्ती किती मोठा असला, किती हुशार असला, किती बुद्धिवान असला, त्याच्याकडं किती भलं मोठं पॅकेज असलं तर तुम्ही स्वीकारणार आहे का? तुम्हाला तो चालेल का? प्रत्यक्षात असंच आहे. मुलामुलींची भेट झाल्याशिवाय लग्न ठरत नाही. तशा पद्धतीनं उमेदवार आणि मतदारांचा संवाद झाल्याशिवाय, त्या मतदारापर्यंत तो उमेदवार पोहोचल्याशिवाय, त्याने चार चार पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष त्या मतदारसंघात काम केल्याशिवाय आपण त्या माणसाला निवडून देणार आहोत का? काहीतरी गॅरंटी पाहिजे ना. केवळ सासरा सांगतोय म्हणून एखाद्या मुलावर कुठलीही मुलगी विश्वास ठेवू शकणार नाही. तसं केवळ एखादा जो आपल्यापासून हजारो किलोमीटर लांब आहे तो सांगतोय म्हणून आपण त्या उमेदवाराला मतदान करणार आहोत का? हा एक खरा प्रश्न आहे. म्हणून मला सर्व भारतीय मतदारांना, विशेषतः महाराष्ट्रातील बिनडोक मतदारांना सांगायचं आहे की काही पक्ष उमेदवारी जाहीर करताना जळगावचा उमेदवार मुंबईमध्ये, मुंबईत कोल्हापूरचा उमेदवार पुण्यामध्ये, पुण्याचा उमेदवार सातारामध्ये आणि सातारचा उमेदवार आणखी तिसरीकडं तुमच्यावर लादतायत. आणि आमच्या जिल्ह्यात तर बीडचं पार्सल माळशिरसमध्ये, माळशिरसमधनं परत सोलापूरमध्ये. अरे त्या माणसाला या मतदारसंघातील कवडीची माहिती नाही, तो कसलाही फिरलेला नाही, तिथल्या समस्यांची जाणीव नाही, आणि कोणाच्या गॅरंटीवर त्याला तुम्ही मतदान करणार आहे? अहो, जी जो व्यक्ती गॅरंटी देतोय तो व्यक्ती तरी पाच पाच वर्ष तुमच्याकडे आला का? इथले शेतकरी आत्महत्या करतायत, इथले दूध उत्पादक शेतकरी रडतायत, इथल्या माता भगिनी पाण्यासाठी वनवन फिरतायत आणि ह्यांच्या पाणीदार खासदार म्हणून जाहिराती तुम्ही ऐकताय. आज दुष्काळानं इतका मोठा हे मांडलेला आहे, दुष्काळाच्या खाईत जनता लोटलेली आहे. आणि या दुष्काळामध्ये खरं तर शेतकऱ्याला आधार देण्यासाठी यांनी पाठीमागच्या कालावधीमध्येच खऱ्या अर्थानं चारा छावण्यांची निर्मिती करायला पाहिजे होती, लोकांना चारा डेपो उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते, पशुधन वाचवायला पाहिजे होतं. परंतु जे लोक बीफ कंपन्याकडून कडून बॉन्डच्या स्वरूपात देणग्या घेतात ते लोक तुमचं पशुधन वाचवतील का, याची तरी तुम्हाला गॅरंटी आहे का? हाही तुम्ही खऱ्या अर्थानं विचार केला पाहिजे. आणि जो व्यक्ती गॅरंटी गॅरंटी बोलतो त्या व्यक्तीनं पाच दहा वर्षापूर्वी परदेशातून काळा पैसा आणण्याची पण गॅरंटी दिली होती, एक रुपया आला का? स्मार्ट शंभर स्मार्ट सिटी करण्याची गॅरंटी दिली होती, एक तरी स्मार्ट सिटी झाली का?
तुमच्या खात्यामध्ये किती लाख पैसे टाकणार होते, ते पैसे टाकले का? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होते, केलं का? कसलीही गॅरंटी नाही, कसलाही विश्वास नाही. फक्त भावनिक विषय काढायचे, धार्मिक तेढ निर्माण करायची, एखाद्या समूहाबद्दल तुमच्या मनात भीती निर्माण करायची आणि सत्तेची पोळी परत एकदा पाच वर्षासाठी आम्हाला तुपाबरोबर खायची, हेच त्यांचं धोरण आहे आणि हीच त्यांची गॅरंटी आहे. म्हणून मित्रांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, आपण उमेदवार निवडताना कोणाच्याही गॅरंटीवर निवडू नका. तो उमेदवार निवडताना तो आपल्या संपर्कातील आहे का, तो उमेदवार आपल्या आसपासचा आहे का, तो उमेदवार आपल्याला सातत्यानं भेटू शकतो का, तो उमेदवार आपले फोन घेऊ शकतो का, तो उमेदवार आपली सुखदुःख जाणून घेऊ शकतो का, शासनाच्या योजना आपल्यापर्यंत तो नीट पोचवू शकतो का, हा विषय डोक्यात तुम्ही घ्या. एक व्यक्ती एक व्यक्ती जो आपल्यापासून बाराशे पंधराशे किलोमीटर दूर आहे तो व्यक्ती तुमच्या मतदारसंघातील प्रश्न सोडवू शकत नाही. म्हणून ज्याप्रमाणे एखाद्या मुलीला नवरा करून देत असताना, एखाद्या मुलीचं लग्न ठरवत असताना आपण समोरासमोर बसून एकमेकांना एकमेकांची पसंती करतो, तशी आजची वेळ आलेली आहे की आपल्याला आपला उमेदवार पसंत केला पाहिजे, अन्यथा आपलं भवितव्य कठीण आहे. कारण सासरा जरी निर्व्यसनी असला, सासऱ्यानं जरी करोडो रुपयाची प्रॉपर्टी कमवलेली असली तरी मुलगा जर दारुडा असेल, व्यसनी असेल, व्यभिचारी असेल तर ती प्रॉपर्टी टिकवू शकत नाही आणि तुमच्या मुलीला सुख देऊ शकत नाही. त्यामुळं सासऱ्याकडं बघून ज्या पद्धतीनं आपण मुलीचं लग्न लावून देऊ शकत नाही, त्या पद्धतीनं अमुक तमुक पक्षाकडं बघून, अमुक तमुक व्यक्तीकडं बघून आपल्याला उमेदवार निवडता येणार नाही आणि आपल्याला त्या उमेदवाराची कसलीही, त्या पक्षाची कसलीही गॅरंटी गृहीत धरता येणार नाही. ह्या खोट्या गॅरंटीच्या आणि खोट्या जाहिरातीच्या पाठीमागं न धावता मला तुम्हाला एकच कळकळीची विनंती करायची आहे, ती म्हणजे आपला जवळचा, आपल्या परिसरात ज्याचा संपर्क आहे आणि ज्यानं या भागामध्ये चांगलं काम केलेलं आहे, ज्याचा जनतेवर विश्वास आहे आणि जनतेचा ज्याच्यावर विश्वास आहे असाच उमेदवार आपल्याला निवडून द्यावा लागेल आणि तीच खऱ्या अर्थानं मतदाराला गॅरंटी देऊ शकतो आणि तोच उमेदवार जनतेच्या उपयोगी पडू शकतो. हेच या व्हिडिओच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण योग्य उमेदवाराला मतदान कराल हीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.